हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. तर काही दिवसांपूर्वी मला एक कमेंट आली होती की ताई तुझं skincare Routine जे आहे ते आमच्यासोबत शेअर कर. तर म्हटलं चला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तेच शेअर करावं. तर माझं खरं तर skincare Routine जे आहे म्हणजे मॉर्निंगचं आणि नाईटचं ते आता थोडंसं चेंज झालेलं आहे, पण आठवड्यातून एकदा किंवा मग पंधरा दिवसातून एकदा मी माझं जे काही skincare करते म्हणजे माझ्या त्वचेची जी काही काळजी घेते ना ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर व्हिडिओला लाईक लगेच करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिली स्टेप असते ती म्हणजे की क्लिन्झिंगची. तर पण मी इथे स्किप करते कारण मी फेस वॉश केलेला आहे. तुम्ही जर क्लिन्झिंग करत असाल तर तुम्ही कच्चं दूध नक्की वापरा. कच्चं दूध हे क्लिन्झिंगसाठी अगदी बेस्ट असतं. क्लिन्झिंग झाल्यानंतर चेहरा धुवून घ्या नॉर्मल पाण्याने आपलं, आणि त्यानंतर नेक्स्ट स्टेप जी आहे ती म्हणजे की मी इथे फेशियल जे हेअर असतात ते रिमूव्ह करणार आहे. म्हणजे की चेहऱ्यावरची जे काही केस आहेत ज्यांना आपण लव म्हणतो ते मी काढून घेणार आहे आणि त्यासाठी मी इथे फेशियल रेझरचा यूज करणार आहे. सर्वात आधी चेहऱ्यावरती पूर्ण मी ॲलोवेरा जेल लावून घेणार आहे. मी ज्या वेळेला आयब्रोज वगैरे करायला जाते त्यावेळेला मी फक्त म्हणजे आयब्रोज करते, फोरहेड किंवा अप्पर लिप करत नाही, कारण फोरहेड केल्यानंतर मला खूप जास्त पिंपल्सचा प्रॉब्लेम होतो, लगेचच पिंपल्स येतात आणि पिंपल्स आले म्हणजे डार्क स्पॉटचा प्रॉब्लेम. पिंपल्स असंही माझा चेहरा काही दिवसांपासून वाट लागलेली चेहऱ्याची, कारण पिंपल्स आणि डार्क स्पॉट याच्यामुळे खूप जास्त त्रास होतोय मला. तर म्हणून मग मी फेशियल हेअर ज्या वेळेला करते त्याच वेळेला फोरहेड आणि अप्पर लिपसुद्धा करते. तर महिन्यातून एकदा मी हे करत असते आणि मला याचा बेस्ट रिझल्ट वाटतो, कारण मी दोन वर्ष झाले हे यूज करते. आधी कसं आपण ब्लीच वगैरे करायचो तर त्याच्यामुळे चेहऱ्यावरची जे केस असतात ना ते सोनेरी व्हायचे आणि चेहरा आपला ग्लो करायचा. तर त्याच्याऐवजी आपण आता हे फेशियल रेझर यूज करू शकतो. त्याचंही काम सेम आहे. चेहऱ्यावरची जी काही डेड स्किन असते ते रिमूव्ह होते आणि केस काढल्यामुळे काय होतं ना की चेहरा जो आहे तो स्मूथ होतो आणि ग्लोसुद्धा करतो. तर त्यासाठी मी हे फेशियल रेझर यूज करत असते. त्यानंतर मग छान चेहरा धुवून घेतला आणि मग मी इथे आता स्टीम घेणार आहे. स्टीम घेतल्यामुळे आपले जे पोर्स असतात चेहऱ्यावरचे ते ओपन होतात आणि जे काही व्हाईट हेड्स असतात किंवा ब्लॅक हेड्सचा जो आपल्याला त्रास होतो ते इझिली रिमूव्ह होतं. तर त्यासाठी स्टीम घेणं मस्ट आहे. एक पा तीन ते चार मिनिट जरी स्टीम घेतली ना तरी ठीक, म्हणजे पुरेशी आहे. त्यानंतर मी लगेच ब्लॅक हेड्स रिमूव्ह करणार आहे. तर त्यासाठी जी काही स्टीलची कांडी येते, आता त्याला काय म्हणतात एक्झॅक्टली मला आठवत नाही आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघतच आहात.
त्याने नाकावरती आणि आपल्या चीनचा जो एरिया असतो ना, म्हणजे हनुवटी जी असते, मोस्टली आपल्याला तिथे ब्लॅकहेडचा जास्त प्रॉब्लेम असतो. तर मलासुद्धा नाकावरतीच आहे, खूप जास्त असे नसतात पण थोडेफार असतात, ते याच्याने मी रिमूव्ह करते. नोज स्ट्रीपसुद्धा येतात, माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी ते तुम्हाला दाखवत नाही आहे. त्याच्याने उलट खूप छान निघतात. त्यानंतर मग इथे मी स्किनला एक्सफोलिएट करणार आहे, म्हणजे स्क्रब करणार आहे. आणि आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या होम रेमेडीज दाखवणार आहे, कारण मला होम रेमेडीज बेस्ट वाटतात, तर मी तेच तुम्हाला दाखवणार आहे. घरच्या साहित्यांमधून मी हे क्लीनअप करत आहे, जे की एकदम बेस्ट असतं आणि रिझल्टसुद्धा सुद्धा खूप छान येतात. आता इथे स्क्रबसाठी मी असं हनी घेतलेलं आहे आणि हनीमध्ये साखर, म्हणजे आपली जी साखर असते ना ती थोडीशी क्रश करून घेतलेली आहे, ती मिक्स करून घेतली आणि छान चेहऱ्यावरती लावून घेतलेली आहे. थोडं ड्राय वाटत होतं म्हणून हाताला थोडंसं अगदी तीन चार थेंब पाणी घेतलेलं आणि नंतर मग स्क्रब करायला सुरुवात केली. स्क्रब आपल्याला करत असताना फक्त चार ते पाच मिनटं, पाच मिनटापेक्षा जास्त स्क्रब कधीच करायचं नसतं. चेहऱ्याला व्यवस्थित हळूवारपणे, जसं मी म्हटलं की तुम्हाला व्हिडिओमध्ये फास्ट वाटत असेल पण फास्ट नाही आहे, मी अगदी हळूवारपणे करते. चेहऱ्यावरती, नाकावरती जिथे ब्लॅकहेडचा प्रॉब्लेम होतो, व्हाईट हेडचा प्रॉब्लेम होतो त्या ठिकाणी करायचं आहे. आणि फक्त चेहऱ्यावरतीच नाही तर मी माझ्या लिप्स जे आहेत, म्हणजे ओठ आहे तर ओठांवरती सुद्धा मी स्क्रब करणार आहे. कारण ओठांवर, ओठ पण बघा आपण बऱ्याच वेळा म्हणतो की ओठ, ओठांची डेड स्किन म्हणजे की साल निघते, तर ते काय असतं तर डेड स्किन असते, तर ते रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा आपण स्क्रब ओठांवरती करायचं असतं. आणि जसं मी सांगितलं की हे होममेड आहे तर त्याच्यामुळे त्याचा काहीच त्रास होणार नाही आहे, उलट हो ओठ खूप छान सॉफ्ट होतात आणि कलरसुद्धा चेंज होतो. तर त्यामुळे नेहमीचं स्क्रब जे आहे ते ओठांवरती सुद्धा करायचं. आता छान हळूवारपणे तीन ते चार मिनटं स्क्रब झालेला आहे. त्यानंतर मग मी फेस पाण्याने धुवून घेणार आहे. आता चेहऱ्याला छान मी मसाज करणार आहे आणि त्यासाठी अगेन होम रेमेडी. तर माझी जी स्किन आहे ती खूप ड्राय आहे आणि सध्याचं वातावरण जे आहे ना त्याच्यामुळे खूपच जास्त ड्राय झालेली आहे, त्याच्यामुळे मी आज दह्याने मसाज करणार आहे. तर थोडंसं मी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल पूर्ण मी त्यामध्ये ॲड करणार आहे. तर हे आपलं मसाज क्रीम रेडी झालेलं आहे. दहीमुळे काय होतं ना की आपली जी स्किन आहे ती खूप छान सॉफ्ट होते आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकलेलं आहे तर ते सुद्धा तेच काम करतं, सॉफ्ट करण्याचं काम करतं आपल्या स्किनला. आणि हळद तर अँटीबॅक्टेरियल असते, सो त्याच्यामुळे खूप बेस्ट हा फेस मसाज क्रीम वाटतो मला आणि त्याच्यामुळे छान मसाज करून घ्यायचा आहे चेहऱ्यावरती. एक पाच ते सात मिनटं मस्त मसाज करून घ्यायचा. इथे एक टिप सांगते की मसाज करत असताना नेहमीचं ज्यात तुम्ही काही स्टेप फॉलो करणार तर त्या नेहमी अप्पर डायरेक्शननेच करायच्या आहे, त्यामुळे आपली जी स्किन आहे ती टाईट होण्यासाठी मदत होते. काही स्टेप्स ज्या आहेत त्या मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला जसं जमत असेल तसं करा. चेहऱ्यावरती छान आणि आयब्रोजवरती, डोळ्यांभोवती, नाकावरती सगळीकडे छान अपरवर्ड डायरेक्शनने मसाज करायचा आहे, थोडं थोडं घेऊन. आणि तुम्ही जर पुढे बघाल तर हे जे दही आहे ना ते पूर्ण स्किनमध्ये ॲब्सॉर्ब होत आहे. जितका मसाज करणार ना तितकं जे काही तुम्ही क्रीम वगैरे काही यूज करत असणार ना ते ॲब्सॉर्ब व्हायला पाहिजे आपल्या स्किनमध्ये. आणि त्यानंतर मी फक्त इथे चेहऱ्यावरती करते, गळ्यावर वगैरे लावत नाही आहे. <laughs> ज्या वेळेला आंघोळीच्या आधी करते ना त्यावेळी गळ्यावर वगैरे मी सगळीकडे छान करते, पण आता नाही करते, फक्त चेहऱ्यावरती मसाज करून घेत आहे. मसाज केल्यामुळे काय होतं ना की चेहरा जो आहे आपला खूप छान रिलॅक्स वाटतं, अगदी स्मूथ होतो. जितका मसाज करणार तितके जे आपले स्नायू असतात चेहऱ्यावरचे ते सगळे छान रिलॅक्स होतात आणि चेहऱ्यावरती त्याचा रिझल्ट आपल्याला दिसतो. छान चेहरा ग्लो होतो. डेड स्किन जी आहे ती निघून गेलेली असते, त्याच्यामुळे चेहरा जो आहे आपला स्मूथ होतो. तर अशा प्रकारे सगळीकडे छान मसाज करून घ्यायचा आहे. तुम्हाला जशा स्टेप जमत असतील तशा स्टेप करायच्या. तुम्ही हे skincare जे आहे ते तुम्ही आठवड्यातून एकदासुद्धा करू शकता, पंधरा दिवसातून सुद्धा करू शकता, जशी तुम्हाला वेळ मिळेल तशा करायच्या आहे. आणि याआधीसुद्धा बरेचसे व्हिडिओ मी शेअर केलेले आहे, म्हणजे skincare या सुद याआधीसुद्धा क्लीनअप कसं करायचं, घरच्या घरी फेशियल कसं करायचं आहे, ग्लोईंग स्किनसाठी फेस मास्क, जे काही घरामधले आपण जे होम रेमेडी आहे त्या कशा करायच्या, बरेचसे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. तुम्ही कोणी नवीन असाल तर मी त्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ते व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा त्याची मदत होईल. तर अशा प्रकारे skincare मी फॉलो करत असते, आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा, जसं मला वाटेल ना तसं मी ते करत असते. आणि पिंपल्स वगैरे जे येतात ना त्याचं रिझन्स खूप वेगळं असतं. पिंपल येतात मग डार्क स्पॉट येतात, तर आपल्या शरीरामध्ये जे हार्मोनल चेंजेस होत असतात त्यामुळे ते होत असतं आणि ते होणारच. आता काही काही खूप लकी असतात की त्यांना याचा काहीच प्रॉब्लेम होत नाही, पण मला तरी खूप जास्त होतो. आणि जसं मी म्हटलं की मला ना सध्या खूप जास्त पिंपलचा त्रास होतो आणि त्याच्यासाठी मी काही skincare फॉलो करते, पण जे की डॉक्टरांनी मला रिकमेंड केलेलं आहे, तर ते एखाद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत मी ते शेअर करेल. माझं मॉर्निंग आणि नाईटचं skincare Routine जे आहे सध्या मी स्टॉप केलेलं आहे, त्यामुळे ते मी शेअर करू शकत नाही आहे.
इथे आता फेस मास्क लावून घेणार आहे आणि त्यासाठी मी इथे कॉफीचा यूज करणार आहे. कॉफी आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी हनी ॲड केलेलं आहे आणि ऑलोवेरा जेल टाकलेला आहे आणि तो हा कॉफी स्क्रब कॉफी मास्क मी चेहऱ्यावरती अप्लाय करून घेणार आहे. कॉफी जी असते ना ती आपल्या चेहऱ्याला ब्रायटन म्हणजे की ग्लो कर देण्याचं काम करतं, चेहरा उजळतो याच्यामुळे. आणि जे काही डार्क स्पॉट असतात, आता मला थोडासा डार्क सर्कलचा पण प्रॉब्लेम आहे तर तिथेसुद्धा मी ते अप्लाय करून घेणार. खूप बेस्ट आहे हा फेस पॅक, तुम्ही नक्कीच अप्लाय करा चेहऱ्यावरती आणि त्याचा रिझल्ट तुम्ही स्वतः बघा. तर अशा प्रकारे सगळीकडे मी छान हा लावून घेतलेला आहे आणि एक दहा मिनटं मी असाच ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर नॉर्मल आपलं चेहरा धुवून घेणार आहे. कॉफीचा फेस मास्कसुद्धा मी एकदा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ओके, सो दहा मिनिटानंतर छान मी चेहरा इथे धुवून घेतलेला आहे आणि तुम्हाला व्हिडिओत किती दिसतंय मला माहीत नाही आहे, पण चेहरा जो आहे ना माझा खूप मला स्मूथ वाटतोय, ग्लोसुद्धा करत आहे. तर आता ही स्टेप झाल्यानंतर कधीही तुम्ही फेशियल करा किंवा कुठलंही काहीही क्लीनअप करा, काही केल्यानंतर एक स्टेप विसरायची नाही आहे, ती म्हणजे की चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे. कुठलंही जे काही तुम्ही वापरत असणार ते घ्यायचं आहे, चेहऱ्याला लावायचं आहे प्रॉपर, कारण चेहऱ्याला क्लिन्झिंग वगैरे करतो आपण, स्क्रब करतो, त्यानंतर जी काही म्हणजे आपण क्लीनअप करतो तर त्याच्यामुळे आपली जी स्किन आहे थोडीफार ड्राय झालेली असते, तर त्यासाठी ना छान मॉइश्चरायझर लावून घ्यायचं चेहऱ्यावरती सगळीकडे छान आणि ओठांवरती सुद्धा, कारण ओठांना सुद्धा आपण स्क्रब केलेला आहे, ओठसुद्धा आपले ड्राय झालेले असतात, सो त्याच्यासाठी लिप बाम लावून घेणार आहे मी. आणि इथे माझं जे क्लीनअप आहे ते पूर्ण डन झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने पंधरा दिवसातून, आठवड्यातून पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदा मी करत असते, जशी रिक्वायरमेंट असेल तसं. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घरच्या घरी क्लीनअप करू शकता.
तर असं आहे माझं skincare Routine, जे की मी आठवड्यातून एकदा किंवा मग पंधरा दिवसातून एकदा फॉलो करत असते. फक्त ज्या काही रेमेडीज मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्या थोड्याफार इकडे तिकडे चेंज होत असतात. काही वेळेला बाहेरचे प्रोडक्ट मी यूज करते, तर काही वेळेला घरच्याच होम रेमेडीमध्ये मी ते करत असते. तर जसं रिक्वायरमेंट असेल, म्हणजे की जसं मी म्हटलं की माझी स्किन खूप जास्त ड्राय होत आहे, तर त्यानुसार मी ती रेमेडी केलेल्या आहेत. <clears throat> तर वेगवेगळं ते चेंज होत असतं आणि ज्या ज्या वेळेला मी असं वेगवेगळं काहीतरी करणार त्या त्या वेळेला मी तुमच्यासोबत ते शेअर सुद्धा करणार. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला लगेच शेअर करायचा, कमेंट करायची की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते, लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं. लवकरच भेटूया एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये, कारण आता पाडवा सुद्धा येत आहे आणि पाडव्यासाठी तुमच्यासाठी स्पेशल मी एक मेकअप व्हिडिओ सुद्धा घेऊन येणार आहे, म्हणून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.